नमस्कार, मी रागिनी चेडे, रंग अंतरंगातले या साहित्यिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. दुरितांचे तिमिर जावो हा फक्त एक श्लोक नाही, ही आहे अंतःकरणातून उमटणारी दिव्य प्रार्थना. जीवनात प्रकाश नांदो, अंधकार नाहीसा हो, ही आतून येणारी आर्त भावना. लेखक यशवंत पाटणे या लेखातून आपल्याला घेऊन जातात एका अशा चिंतन प्रवासात जिथे शब्द हे केवळ भाषण नसतात, तर ते असतात मंत्र. सुंदर जगण्यासाठीचा मंत्र. मन, समाज आणि संस्कृतीच्या अंधकाराला स्पर्श करून ते आपल्याला उजेडाची दिशा दाखवतात. हा लेख म्हणजे केवळ वाचनाचा अनुभव नाही, तर ही आहे एक आत्मिक जागृती, एक साक्षात्कार. दुरितांचे तिमिर जावो. संत ज्ञानेश्वरांनी 700 वर्षापूर्वी परमेश्वराकडे पसायदान मागितले, दुरितांचे तिमिर जावो. पापाचा अंधकार दूर करण्याचे मागणे आजही आम्ही परमेश्वराकडे मागत आहोत. ज्ञानेश्वरांचे पसायदान कालातीत असल्याची प्रचिती आजही पदोपदी येत आहे. पापाचे स्वरूप बदलत असले तरी पापही कालातीत आहे. या पापाचा अंधकार दूर करायचा तर प्रकाशाचे प्रमाण वाढविले पाहिजे. आपण आपापल्या परीने प्रकाश देण्याचे कार्य करायला हवे. भले आपणाला सूर्य होता येणार नाही, पण पणतीची भूमिका निश्चितच आपल्याला पार पाडता येईल. रवींद्रनाथांच्या एका कवितेत सूर्य सभोवतीच्या तारा तारकांना प्रश्न विचारतो आहे, माझ्यानंतर माझी जागा कोण घेणार? सारेच तारे स्तब्ध होतात. एक पणती पुढे येते आणि सांगते, सूर्या, मला तुझ्यासारखे प्रकाशता येणार नाही, पण अंधाराला चिरण्याचे सामर्थ्य माझ्याकडे आहे. पावलापुरता प्रकाश देण्याचे कार्य मी करीन. जेव्हा अशा असंख्य पणत्या पावलापुरता प्रकाश देतील, तेव्हा एक भली मोठी प्रकाशवाट निर्माण होईल. आपली संस्कृती तमसोर्मा ज्योतिर्गमय याचा मंत्र देते. अंधारातून प्रकाशाकडे जाणे हाच आपल्या संस्कृतीचा संदेश आहे. यातच खरा मानव उद्धार आहे. परिस्थिती विचित्र आहे म्हणून निष्क्रिय राहण्यात शहाणपणा नाही. विचित्र परिस्थितीला सामोरे जाऊन या परिस्थितीत परिवर्तन करण्याचे सामर्थ्य माणसाच्या मन, मनगट, मेंदूत आहे. माणूस हा परिवर्तनशील प्राणी आहे. हजारो वर्षे झाली मुंग्यांचे वारूळ आणि चिमणीचे घरटे बदललेले नाही. ते आहे तसेच आहे. पण माणसाचे घर, भाषा, संस्कृती काळानुसार बदलत गेली. परिवर्तन हा मानवी गुणधर्म आहे. दुरितांचे तिमिर दूर करून प्रकाशाचे पर्व उभे करणे हेही परिवर्तनच आहे.
प्रकाश म्हणजे प्रसन्नता, प्रकाश म्हणजे पावित्र्य, प्रकाश म्हणजे ज्ञान. हा प्रकाश बाहेर शोधण्याची गरज नाही, त्याचे वसतिस्थान अंतर्यामी असते. पण याच अंतर्यामी अंधारही राहतो. प्रकाशाचे प्रमाण वाढले की अंधाराचे पलायन सुरू होते. समाजमन ही अज्ञान, अंधश्रद्धा, धर्मांधता, भ्रष्टाचार या व्याधींमुळे काळवंडून जाते, अंधारून जाते. तेव्हा अशा वेळी ज्ञानी माणसाने योग्य मार्गदर्शन करून समाजाला प्रकाश वाटेवर आणले पाहिजे. या संदर्भात ज्ञानेश्वर सांगतात, मार्गी अंधार सरिसा, पुढे देखनाही चाले जैसा, अज्ञाना प्रकटावा धर्मू तैसा. आंधळ्या माणसाला जसा डोळस माणूस आधार देत रस्त्याने पुढे चालतो, तसे अज्ञानी माणसाला ज्ञानी माणूस प्रकाशाचा आचारधर्म सांगत सन्मार्गाकडे नेत असतो. रावणाने सीतेचे अपहरण करून तिला अशोकवनात ठेवले. सीता वश व्हावी म्हणून नाना प्रयत्न केले. सीतेच्या मुखात सदैव रामाचे नाव. रावणाला कोणीतरी सल्ला दिला, तू रामाचे रूप घेऊन सीतेकडे जा, तुझी इच्छा पूर्ण होईल. यावर रावणाने फार मार्मिक उत्तर दिले, रामाचे रूप घेऊन मी सीतेकडे जाण्याचा प्रयत्न केला, पण पाय अडखळले. माझे मन मला बजावत होते. दुसऱ्याच्या पत्नीला फसविणे पाप आहे. याचा अर्थ एकच, रामाचे रूप घेतल्यावर रावणाला पापाची जाणीव झाली, दुष्टबुद्धीची जाणीव झाली. पाप करण्याचे अधम कृत्य त्याच्या हातून घडू शकले नाही. रामाचे रूप म्हणजे पावित्र्याशी नाते, पण हे नाते घट्ट असले पाहिजे. त्यात धरसोड झाली की पापाचा अंधार दाटला म्हणून समजा. आपल्या मनात पाप, पुण्य, विवेक, विकार म्हणजेच प्रकाश आणि अंधार यांचं ठाण मांडून बसले आहेत. अंधार अधिक दाटला की जगणे अडखळत होते. या संदर्भात समर्थ रामदास सुंदर भाष्य करतात. बहुकाम बहुक्रोध बहुगर्व बहुमद बहुद्वंद्व बहुखेद या नाव बद्ध. काम, क्रोध, मद, मत्सराने जखडलेल्या माणसाची वाटचाल बद्ध म्हणजे खुंटीत होते. वाटचालीला गती द्यावयाची असेल, आयुष्याच्या अंगणात आनंदाची दिवाळी साजरी करावयाची असेल तर अंतःकरणातील अविवेकाची काजळी दूर केली पाहिजे. दुरितांचे तिमीर दूर करण्यासाठी आपणच समाजवाटेवरचे विवेकदीप झाले पाहिजे. जग बदलण्यासाठी मोठे काही करावं लागतंच असं नाही. कधीकधी एक विचार, एक ओळ किंवा एक अंतर्मनाचा क्षणसुद्धा दुरितांवर मात करू शकतो.
दुरितांचे तिमीर जावो ही प्रार्थना तुमच्या मनात नवा प्रकाश फुलवो, हीच सदिच्छा. पुन्हा भेटूच आणखी एका विचारप्रवर्तक लेखासह. तोपर्यंत मनात दिवा तेवत ठेवा. धन्यवाद.